कधी U P I I D पाहिलंय का सर्वांनी? आणि असं वाटलंय का की यात माझ्या बँकेचं नाव आहे तर कुठेतरी वेगळंच बँकेचं नाव दिसत आहे? सर्वांनाच हा एक गोंधळात टाकणारा विषय आहे, पण तुम्ही एकटे नाही. यात मागे भारी कारण आहे. खरं तर U P I I डीवर तुमची बँक दिसत नाही, ते दाखवतं त्या बँकेचं नाव जे तुमच्या ॲपशी पार्टनर असतं. जसं उदाहरणार्थ फोनपे घ्या, ते yes bank, Axis bank, I C I C I bank वापरतं पार्टनर म्हणून. म्हणून फोनपे वापरणाऱ्या सगळ्यांच्या I D शेवटी I B L, Y B L, X L असतं, जरी त्यांचे पैसे एच डी एफ सीमध्ये असले किंवा एस बी आयमध्ये असले तरी. हे थोडं स्विगी आणि झोमॅटोसारखं आहे. तुम्ही तुमच्या आवडत्या रेस्टॉरंटमधून जेवण मागवता, पण तो डिलिव्हरी बॉय हॉटेल किंवा रेस्टॉरंटचा नसतो, तो स्विगीचा असतो. तसंच फोनपे म्हणजे स्विगी, येस बँक म्हणजे डिलिव्हरी पार्टनर आणि तुमचं H D F C account म्हणजे ते हॉटेल जे जेवण बनवतं. आणि म्हणूनच यू पी I इतका फास्ट चालतो. ॲप, पार्टनर बँक आणि तुमची खरी बँक सगळे एकमेकांशी बोलतात आणि तुम्ही दोन सेकंदात पैसे पाठवता. कोणत्याही ॲपमधून, कोणत्याही बँकेत, कुठेही भारतात आपण पैसे पाठवू शकतो. म्हणून पुढच्या वेळेस तुमच्या यू पी I I डीमध्ये वेगळ्या बँकेचं नाव दिसलं तर काळजी करू नका. तुमचे पैसे अजूनही तुमच्या खात्यात सुरक्षित आहेत.